Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. साधारणपणे 2 वर्षांपूर्वी दक्ष पोलीस टाइम्स तसंच दक्ष पोलीस न्यूजचे संस्थापक विजय टाटीया यांच्या प्रेरणेनं मयूर टाटिया यांनी गंगापूर रोडवरील अशोक स्तंभ या मध्यवर्ती आणि पॉश ठिकाणी विजय मेडिकल्स आणि जनरल स्टोअर्स सुरू केला. शहरातलं मध्यवर्ती ठिकाण आणि ग्राहकांना मिळत असलेल्या उत्तम सेवेला उदंड प्रतिसाद मिळाला. दक्ष पोलीस टाइम्सच्या माध्यमातून विजय टाटिया हे गेल्या 25 वर्ष पत्रकारितेची सेवा करीत आहे. त्यांचा दांडगा अनुभव आणि जनसंपर्क यामुळे या मेडिकल स्टोअर्सला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय. विजय टाटिया यांच्या सामाजिक जाणीवेचा भाग म्हणून या ठिकाणी पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि ज्येष्ठ नागरिकांना औषध खरेदीवर भरघोस सवलत देण्यात येत आहे. हाच व्यवसाय सुरू ठेवून प्राणीमात्राची सेवा शुश्रूषा करण्याचा विचार करून आपले वडील विजय टाटिया यांच्या अनुभवी मार्गदर्शनाखाली संचालक मयूर टाटिया यांनी विजय मेडिकल पेट शॉप सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत विजय टाटिया यांनी हे शॉप सुरू केलंय. 29 ऑगस्टला विजय मेडिकल पेट शॉपचा छोटेखानी परंतु दिमाखदार उद्घाटन सोहळा पार पडला. घरगुती कार्यक्रम असूनही मोठ्या संख्येनं सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवर आवर्जून उपस्थित होते. यावेळी नाशिकचे अभ्यासू, कर्तव्यदक्ष, लोकप्रिय आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या पसंतीस उतरलेले नाशिकचे पोलीस आयुक्त Sandeep Karnik, National Association for the ब्लाइंडचे संस्थापक PC Surana, समृद्धी महामार्गाचे इन्चार्ज तसंच विजय टाटिया यांचे व्याही नंदुशेठ मुथा या मान्यवरांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. या निमित्तानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी विजय टाटिया आणि परिवाराला शुभेच्छा दिल्या.
पदक जे आहेत टाके साहेब, आज याच्या मेडिकलचं शुभारंभ उद्घाटन होतं. आपण देखील वेळ वेळ काढून आलात, काय सांगताल?
आमचे प्रिय मित्र आणि जे नेहमी खूप ॲक्टिव्ह सर्वच गोष्टीमध्ये असतात, त्यांनी एवढं सुंदर या मेडिकल आणि त्याच्यामध्ये जे पेट फूड आणि पेट स्टोअर पण त्यांनी काढलेलं आहे. खूप छान काढलेलं आहे, खूप चांगलं वाटलं. आणि त्यांनी मला या ठिकाणी बोलवून मला जो काही ओपनिंग करायचा मान दिला आहे त्याबद्दल मी खूप त्यांचे आभारी आहे. आणि त्यांचा असाच नेहमी आम्हाला चांगला लोभ असावा आणि आमचे ते मित्र भाऊ आहेत आणि आम्ही त्यांचे उत्तरोत्तर प्रगती आणि पूर्ण फॅमिलीला खूप शुभेच्छा देतो.
विशेष म्हणजे पत्रकारिता करताना त्यांनी पोलिसांसाठी खास करून 20% डिस्काउंट ठेवलं, याबाबत आपण काय सांगता?
त्यांनी जो काही ह्या डिपार्टमेंटसाठी डिस्काउंटवर ठेवला, मी आता हे पहिल्यांदाच आत्तापर्यंत असं कुठेच बघितलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांचं डिपार्टमेंटवर किती प्रेम आहे आणि आमचं त्यांच्यावर किती प्रेम आहे ते आता आम्ही दाखवू शकत नाही, पण त्यांचं किती प्रेम आमच्यावर आहे डिपार्टमेंटवर त्यांनी दाखवलेलं आहे. Thank you.
त्याचप्रमाणे नाशिक मध्याचे माजी आमदार, नाशिक मनपाचे माजी महापौर वसंतभाऊ गीते यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी इतरही मान्यवरांनी भेटी देऊन आनंद व्यक्त केला.
अभिमानाची आणि एक गर्वाची गोष्ट आहे आणि जे आमचे आधारस्तंभ म्हणता येईल किंवा जे गुरुवर्य गुरुस्थानी असणारे जे टाटीया साहेब यांच्या या उद्घाटनाप्रसंगी इथं आल्यानंतर अत्यंत आनंददायी वातावरण आहे आणि समाजातले बरेचसे ज्येष्ठ समाज कार्य करणारे लोक असतील, पोलीस डिपार्टमेंटचे लोक असतील, या सर्वांनी उपस्थिती लावलेली आहे. आणि विशेष करून हा टाटीया साहेबांचा माझ्या हिशोबाने एक सर्वात छोटा एक भाग आहे, जे समाजकार्य करायची त्यांनी एक शिकवण समाजाला दिलेली आहे आणि ज्या प्रसंगी जे आम्हाला जे अनुभव येत गेलेले आहेत त्यांचे असे अनेक उद्योग आहेत की ज्याच्या माध्यमातून ते समाजकार्य करत असतात आणि त्या रहदारीच्या ठिकाणी इतकं सुंदर व्यवस्थितपणे एक मेडिकल एक उभारलेले आहे त्यांच्या मुलांनी. आणि जे लोक देशासाठी काही करतात, जसे ते मिलिटरीचे लोक आहेत किंवा पोलीस डिपार्टमेंटचे लोक आहेत, त्यांना अधिक ते अधिक त्यांनी जी सूट दिलेली आहे, जे त्यांनी जाहीर केलेलं आहे, तर याच्यासाठी अत्यंत आनंद होतोय.
मित्र विजूभाऊ टाटीया यांनी खूप मोठं मेडिकल आपल्या नाशिक सिटीत टाकलं. अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे. आमच्या शिंदखेडा तालुक्याच्या वतीने त्यांना आम्ही शुभेच्छा देतो, कारण ते आमच्या शिंदखेडा तालुक्यातले ते खलाने गावातले आहेत. तिथे ते माजी सरपंच आहेत, त्यांच्या मिसेस सुद्धा माजी सरपंच होत्या. तिथं सुद्धा त्यांचं खूप उत्तम काम आहे. सर्व जे बिल्डिंग असतील, मंदिर असतील, असं खूप मोठं योगदान त्यांचं या खलाने गावात आहे. खूप मोठं आदर्श गाव त्यांनी केलं आहे खलाने गाव. आणि आज बी त्यांचं स्वतः स्वखर्चातून त्यांनी सोसायटी, 1 कोटीची सोसायटी जी आपल्या खलाने गावात त्यांनी उभी केली स्वखर्चाने. म्हणजे त्यांचं कुठलंही योगदान खूप मोलाचं असतं. आणि इथं जे मेडिकल उभं केलं त्यांनी, याच्यात खूप त्यांचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे मोलासाठी योगदान, कारण की त्यांनी पोलिसांना असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, यांना सुद्धा त्यांनी 20% सूट दिलेली आहे. म्हणजे असं काम त्यांचं खूप चांगलं काम चालू असतं आणि आमच्या तालुक्यात सुद्धा त्यांचं खूप मोठं काम असतं आणि असंच त्यांचं काम चालू राहावं या निमित्त मी त्यांना आमच्या तालुक्याच्या वतीने, आमच्या गावाच्या वतीने आणि आमच्या परिसराच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
विजय टाटीया यांचं नाव एक प्रतिथयश पत्रकार म्हणून नाव त्यांचं आहे मोठं. त्याबरोबर खलाने ग्रामपंचायतीचे ते संस्थापक सरपंच आहेत आणि त्यांच्या पत्नीसुद्धा तिथे सरपंच होत्या आणि नाशिक शहरामध्ये सुद्धा त्यांचं सेवाभावी काम मोठ्या प्रमाणावर सुरू असतं. त्याबरोबर व्यावसायिक बाजू म्हणजे त्यांनी मेडिकल सुरू केलं आणि आता पाळीव प्राण्यांसाठी जे खाद्यपदार्थ आणि त्यांचे औषध त्याच्या संबंधीचे ज्या प्रॉडक्टचं एक छानसं दुकान अशोक स्तंभावर त्यांनी सुरू केलेलं आहे. आपण बघतो की सध्या पाळीव प्राण्यावर लोकांचं खूप प्रेम असतं, त्याच्यासाठी त्याच्या हेल्दी लाईफसाठी खूप आवश्यक असणारे सगळे औषधं किंवा खाद्यपदार्थ सहसा मिळत नाही, ते मिळवून देण्याचं एक उपलब्धी इथं विजय टाटीया आणि त्यांच्या परिवारातील सदस्य यांनी केलेलं आहे आणि ती नाशिककरांसाठी एक चांगली उपलब्धी झालेली आहे. आताच एक व्यक्ती आले होते जे कासवाचं खाद्य ते मागत होते. असं कासवाचं खाद्य कुठं दुसरीकडे मिळणं कठीण आहे, पण इथं सर्व काही सर्व प्रकारचे प्राण्यांसाठी आवश्यक असणारे औषधं आणि खाद्यपदार्थ इथे मिळतात आणि ती एक नाशिककरांची चांगली सोय इथे या निमित्ताने झालेली आहे. या निमित्ताने या पेटसाठी असलेल्या या मेडिकल स्टोअरचं उद्घाटन आजच झालेलं आहे आणि नाशिककर भरभरून त्याला प्रतिसाद देतील याच्यामध्ये मला काही शंका वाटत नाही. त्यामुळे या उपक्रमासाठी त्यांचे आणि विजय टाटीया आणि त्यांच्या परिवारांचे मी खूप अभिनंदन करतो.
विजयजी टाटीया यांनी अनेक वर्ष हे जे औषधालय आहे, मेडिकल आहे, हे सुरू ठेवलेलं आहे आणि त्यांचे सुपुत्र मयूर यांना सोबत घेऊन आज त्यांनी हे विजय पेट फूड्स आणि मेडिकल असं सुरू केलेलं आहे. नाशिकला अशोक स्तंभ म्हटलं तर अनेक लोकांना पूर्वी माहीत नव्हतं, पण जनावराचा दवाखाना म्हटलं की लोकांना आठवतं तो घारपुरे घाट, आणि त्या घारपुरे घाटाला त्याच जनावरांच्या दवाखान्यासमोर आज हे विजय पेट्स या नावाचं दुकान या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या माध्यमातून जे काही डॉग्स आहेत, कुत्री आहेत, त्यांचं संगोपन करणं, त्यांचं फूड असेल, त्यांची औषधं असेल, ही सुद्धा सेवा त्यांनी सुरू केलेली आहे. ज्या पद्धतीने त्यांनी मानवजातीची सेवा केली त्याप्रमाणे आज ते या श्वानांची सुद्धा सेवा सुरू करतात आहे. त्याबद्दल विजय शेठ आणि त्यांचे सुपुत्र मयूर शेठ यांना दोघांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आमचे मित्र विजय टाटीया यांचं पूर्वी मेडिकल होतं, विजय मेडिकल, आणि त्याचाच आता त्यांनी वेगळी ब्रँच, हे जे काही पेट्स आहे, याचा पेट शॉप, पाळीव प्राण्यांना आवश्यक असणारे सर्व सुविधा, औषधं आणि बाकी वस्तू येथे त्यांनी ठेवलेल्या आहेत. आणि ज्या पद्धतीने त्यांनी पहिला जो व्यवसाय केला, व्यवसायात वृद्धी केली, ते यापुढेही मी त्यांना अशी अशा शुभेच्छा देतो की अनेक ब्रँचेस या विजय मेडिकलच्या नाशिक आणि महाराष्ट्रभर होतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांच्या व्यवसायात वृद्धी होण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
खरं तर खाकी दिवस रात्र ड्युटी करत असते आणि व्यथा पत्रकार असेल किंवा खाकी असेल, कुठेतरी हॉस्पिटलचा प्रश्न असतो, तर त्यांनी या सगळ्या बारकाईने विचार करून खास पोलिसांसाठी डिस्काउंट ठेवलेले आहेत. आपण याच्याकडे कसं बघता?
यस, हा डिस्काउंटचा सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना नक्कीच फायदा होईल आणि खरोखर त्यांनी हा जो सामाजिक अँगल जपलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतोय.
या कार्यक्रमाप्रसंगी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखा सहाय्यक आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड तसंच माजी आमदार वसंत गीते, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष रंजन ठाकरे, ॲडव्होकेट सुराणा, उद्योजक, पोलीस प्रशासन, राजकीय तसंच विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. Prakash Dhurve, Daksh police news, Nashik.